नाशिक येथील भदंत आर्यनाग यांचे अंतिम दर्शन तथा अंतिम विधीचे पूर्ण व्हिडिओ आपल्या Buddhist Bharat चॅनलवर बघा आणि चॅनल सबस्क्राईब करा.
हा ये सीधा कर.
त्रिरश्मी बौद्ध विहार पाथर्डी फाटा बौद्धलेणीच्या पायथ्यापासून आता माननीय भंतेजींचं पार्थिव शरीर अमरधाम येथे निघालेले आहे. उपासक उपासिका ज्या प्रकारे नियोजन करतात ते आपण बघू शकतात. काही भंतेजींचे नातेवाईक मंडळी सुद्धा इथे उपस्थित आहेत. डॉक्टर प पंडित मॅडम तसेच उपासक उपासिका. आता इथून सदरच्या चित्रात फाळके स्मारकच्या गेटमधून बाहेर निघून अमरधामच्या दिशेने थोड्याच वेळात जाणार आहे. ही पूर्वतयारी चालू झालेली आहे आणि आपण बघू शकतात मोठ्या संख्येने येथे उपासक उपासिका उपस्थित आहेत. तसेच बारा वाजेचा वेळ दिल्यानुसार अनेक मान्यवर अमरधाम येथेही मोठ्या संख्येने जमलेले अशी बातमी मिळाली.
तुम्ही बाजूने या ना.
बौद्ध स्तूपापासून आता अमरधामकडे प्रस्थान करण्यात आलेले आहे. उपासक उपासिका जसे ही रथ पुढे येत आहे त्यांच्या पुढे फुलांचा वर्षाव करताना
तुम्ही पुढे चला, चला पुढे चला, तुम्ही पुढे चला, पुढे फुलं टाकत पुढे चला, पुढे पुढे चालायचं, थांबायचं नाही.
पाथर्डी फाट्यापासून त्रिमूर्ती चौकाकडे जातानाचे सदर दृश्य आहे. आपण बघू शकतात की जवळपास दोन ते तीन किलोमीटरपर्यंतच्या रांगा लागलेल्या आहेत रस्त्याने. बरेच उपासक उपासिका त्या दर्शनासाठी उपस्थित होते. तसेच तिथून तेथून द्वारका मार्गे अमरधाम येथे पोहोचलेले आहोत आपण. भिक्खू संघ स्मशानभूमी अमरधाम येथे उपस्थित झालेला आहे. थोड्याच वेळात आर्यनाथ भंते यांचे पार्थिव शरीर येथे आणण्यात येईल. आपण बघू शकतात की उपासक उपासिका हे मार्गक्रमण करून देताना
नंतर दर्शनाला टाइम भेटणार आहे.
मोठ्या संख्येने इथं बौद्ध उपासक उपासिका उपस्थित आहेत. स्मशानभूमीच्या खालच्या बाजूला एक विशेष प्रकारचं असं भिक्खूंसाठी
आर्यना यांना शेवटची भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्याचा अवकाश आणि म्हणून सर्वांनी एकमेकाला सहकार्य करायचं आहे.
आज रिझर्व करून ठेवलेला होता. अमरधाम येथे पोहोचल्यानंतर रथाचं स्वागत भंतेजीचं पुष्पवर्षाव करून करण्यात येत आहे.
भंतेजींना येण्यासाठी आपण सर्वांनी जागा करू द्या. या ठिकाणी
नाशिक जिल्ह्यातील अनेक मान्यवर नेतेगण, नगरसेवक
भिक्षू संघाला समता सैनिक समता सैनिकांनी पहिले आपल्या बांधवांना सहकार्य करायचं.
येथे उपस्थित आहेत.
या ठिकाणी कृपया वरती गर्दी करू नका. माझी कार्यकर्त्यांना नम्र विनंती आहे की आपलं हे भंतेजींचा या ठिकाणी संस्कार होणार आहे आणि म्हणून कृपया आपण खाली थांबला तर खूप बरं होईल. सर्वांनी खाली थांबावं अशी या ठिकाणी मी सर्वांना विनंती करतो.
भारतजी भारतजी
पूजनीय भदंत आर्यनाथजी थेरो यांच्या अंत्यसंस्कारासाठी निश्चितच सर्व धम्म उपासक
मृत पावलेल्या भंतेजींचा सन्मान देखील हा एक महापुण्याचा भाग आहे. त्यामुळे कोणाचाही भंतेजींना स्पर्श न होता भंतेजींची जी शवपेटी आहे ती खाली वर होता कामा नये, ती तिरपी आडवी होता कामा नये, तो बहुमान अपमान असतो.
या ठिकाणी.
म्हणून चुकूनही कोण्या उपासकाने लावायचा नाही, कोण्या उपासिकेने सुद्धा पुढे यायचं नाही. केवळ आणि केवळ आमचे जे बुद्धपुत्र आहेत, भगवंताचे जे भिक्षू आहेत, ते भिक्षू संघच त्यांना सन्मानानं खाली घेऊन येईल. पूज्य भिक्खू संघाला सुद्धा विनंती आहे की खाली काढल्यानंतर भंतेजींचं प्रेत हे चारी खांद्यावर सन्मानपूर्वक घेऊन यायचं आहे. सर्वांनी मनसा सा सा साधू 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 बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणामि. कोण्याही उपासकांनी, सर्व उपासक उपासिकांनी एका साईडला व्हायचा. भगवंताचे जे भिक्षू आहेत ते भिक्षू संघ त्यांना सन्मानाला खाली घेऊन येईल. पूज्य भिक्षू संघाला सुद्धा विनंती आहे की खाली काढल्या.
रवी भाऊ, नातेवाईक घरचे, घरातले नाही, घरातले माणसं पुढे घ्या त्या साईडला. तिथे जा, तिथे जा, तिथे जा, ताई तिथे जा.
परिवारातले लोक तिकडून जाऊन
परिवारात दीदी, अगं तू बाहेर ये, तू खाली जा, तिकडे जा, तिकडे जा.
जास्त कोणी घेऊ नका. बस झाले, बस झाले रवी, रवी बस झाले.
ओके, बस फायनल फायनल. थोडस तिकडेच थांबा, थोडस नाही आता नाही.
काय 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 आता बस. मुख्य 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 घ्या.
हात घाला खाली.
बंदी करणार ना आपण, करणार त्यामुळे काही जास्त घेऊ नका.
अरे मोबाईल बंद ठेवा ना. अहो, नवीन जरी टाकलं तरी हात घाला, हात घाला, हात घाला.
नमामि बुद्धं गुणसागरन्तं सदा सदा होन्तु सुखे अवेरा.
गोंधळ झाला त्यांच्या विधी पार पाडला आहे ना, त्याच्यावर झाला ना.
गच्छन्ति सत्ते मरणं महन्तं. नमामि बुद्धं ගරන්තා සත්තා සදා හොන්තු සුඛේ අවේරා කායෝ ජුගුච්ඡෝ සකලෝ දුගන්ධෝ ගච්ඡanti සබ්බේ මරණං අහංචං නමාමි ධම්මං සුගතේන දේසිතං සත්තා සදා හොන්තු සුඛේ අවේරා කායෝ ජුගුච්ඡෝ සකලෝ දුගන්ධෝ.
कप्प्यामध्ये यायची गरज नाही ना इकडे. मिडीपुढे कप्प्यामध्ये कार्यक्रम
සත්තා සංඝ කර මානවික සංඝ කර හතර හත් ලවා තරුණ පොර තරුණ පොර හතර හත් කර කර හතර හත් කර කර සගලේජන් තරුණ පොර थोडे वर या फक्त भिक्खू संघ कडे करा. हा सत्ता सदा होंतु सुखे अवेरा कायो जुगुच्छो सकलो दुगंधो गच्छन्ति सब्बे मरणं अहंचं नमामि पच्चेक बुद्धं विशुद्धं सत्ता सदा होन्तु सुखे अवेरा कायो जुगुच्छो सकलो जुगन्धो गच्छन्ति सब्बे मरणं अहंचं. साधू म्हणा साधू साधू साधू.
दोन चार ना
कॅमेरा बनवलाय का?
ते चालू आहे. ठीक आहे, लेडीज आहे ना, त्यांनी ते आजपर्यंत
ठीक आहे ठीक. पूज्य युवनाग धर्मोपात्रो पूज्य नागसंगुकी थेरो आणि भारेकरी परिवारातल्या लोकांनी अग्नि संस्कार करण्याची विधी सुरू करायची आहे. भिक्खू संघ आशीर्वाद जागा देऊन अग्नि संस्कार होत आहे. सर्वांनी एकदा साधुकार द्यायचा म्हणा. साधू साधू साधू. दुःखपतासने दुःखा भयपतासने भया शोकपतासने शोका होन्तु सब्बे पिपानिनो एतावता च तुम्हे सब्बतं पुण्य संपदं सब्बे देवानुमोदन सब्ब संपत्ति सिद्धिया दानं ददन्तु सद् शीलं रक्षन्तु सर्वदा भावना विरता होन्तु गच्छन्तु देवतागता सब्बे बुद्धा बलपत् पच्चकानाचयं बलं अरहन्तानञ्च तेजेन रक्षं वन्दामि सब्बसो आकाशटाच भूमट्टा देवानागा महेतिका पुण्यं तं अनुमोदति चिरं रक्षन्तु बुद्ध शासनं आकाशटाच भूमट्टा देवानागा महेतिका पुण्यं तं अनुमोदति चिरं रक्षन्तु धम्मदेशनं आकाशटाच भूमट्टा देवानागा महेतिका पुण्यं अनुमोदन चिरं रक्षन्तु त्वं परन्तु सब्बेन्द्रियो विवाचन्तु सब्बरोगो माते भवन्तु अन्तरायो सुखी दीर्घायुको भव. अभिवादनशीले नित्यं वद्धापचायिनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयु वन्नो सुखं बलन्ति. मनसाधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. सर्व उपासक उपासिका खाली बसा. सर्व उपासकांनी खाली या इकडं, सगळेजण खाली या, खाली या इकडं बसायचं. खाली दोन मिनिटं बसून सगळं तुम्हाला उद्याचा पुस्तकाचा कार्यक्रम समजा समजा सगळेजण वर या, पूर्ण बाजू टाका आणि मग जात नका. समोर या, सगळेजण समोर या, समोर येऊन बसा सगळेजण. सर्व श्रद्धावान उपासक उपासिकांनो सर्व समोर येऊन बसा, समोर येऊन बसा.
धम्मगुरु भंतेजी जे करतील ते करू द्या. सर्व व्यवस्था सर्व डायरेक्ट करू नका, फक्त दुःखामध्ये सामील व्हा. परिवार परिवार भंतीच्या बाजूला, कृपया परिवार भंतीच्या बाजूला. सर्वांना सर्वांना अंत्यविधीचा लाभ घेऊ द्या.
रवी बागुल.
भंतेजी समोर यायचं आहे. भंतेजींच्या पूर्वाश्रमीचे ज्ञातीगण रवी बागुल व त्याचबरोबर आई सुद्धा येऊ द्या आणि त्याचबरोबर भंतेजीचे प्रमुख दायक म्हणून प्रकाशजी लोंढे साहेब हे अग्निसंस्कार करण्यासाठी, पण त्या अगोदर सूत्रपाठ होईल. त्यांच्याकडे स्पेशल जे काम आहे त्यांना ते करू द्या, बाकीच्यांना सूत्रपाठ सुरू राहील. पूज्य भिक्खू संघाने सर्वांनी एकदा सूत्रपाठ सुरू करायचा. सूत्रपाठ त्यांचं काम सुरू. पूज्य शांतिरत्नजी थेरा सुद्धा.
हॅलो, खाली खाली खालच्या बाजूला.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. परिवाराच्या लोकांना मेणबत्ती हातात लावून द्या, पेटवू द्या, हातात मेणबत्ती पेटवू द्या. सर्व उपासक उपासिकांना त्रिसरणासह पंचशील दिल्या जाईल. त्रिसरणासह पंचशील देऊन झाल्यानंतर पूज्य भिक्खू संघ करणी मेतो सुत्ताचा पाठ करेल. त्यानंतर भगवंतांनी सांगितलेले अनित्य बोधांचा सिद्धांत होईल आणि मग परिवारातले लोक प्रदक्षिणा घालून तीन प्रमुख जण अग्निसंस्कार करतील, असा रिसर होईल. तथागत सम्यक संबुद्धांनी जे चिवर परिधान केलेलं आहे, जे आरंभ परिधान केलेलं आहे, तेच भंतेजीने चिवर केलेलं आहे. त्या शरीराचा सुद्धा अरहंताच्या आणि बुद्धाच्या सन्मानासारखा सन्मान झाला पाहिजे. हे नाशिककरांना एक महान पुण्य लाभलेलं आहे. नाशिककरांनी बाबासाहेबांचे अनेक सत्याग्रह यशस्वी केलेले आहेत. भंतेजीचा अग्निसंस्कार सुद्धा शांततेत व्यवस्थित पार पाडण्यासाठी आपण सगळ्यांनी सुव्यवस्थित जागा करा. इथं चंक्रमण करण्यासाठी एक जागा सोडायची आहे. त्यामुळं जे विधीसाठी जे काही ठराविक लोक आहेत तेच वगळता आणि भिक्खू संघ वगळता बाकीच्यांनी बाजूला जायचं आहे. मेणबत्ती पेटवून द्या त्यांच्याकडे, मेणबत्ती पेटवून परिवाराकडे.
थोडं दूर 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 शांततेने उभे राहा सर्वजण. शांतीचे प्रतीक असलेले भिक्षू हे भगवान सुगताचा धम्माचा प्रचार करतात, शांतीचा प्रचार करतात, ममतेचा प्रचार करतात. म्हणून आपल्या सगळ्यांनी कृपा करून त्रिसरणासह पंचशील ग्रहण करण्यासाठी सर्वांनी हृदयाशी हात जोडा आणि परिवारातल्या लोकांनी मेणबत्ती पेटवून घ्या. एक पाण्याचा गडू जे घेऊन आले असतील सोबत, थोडं थोडं पाठीमागे सरका, थोडं थोडं पाठीमागे सरका, फक्त भिक्खू संघ आणि परिवारातल्या लोकांना जागा द्या.
दुःखित अंतःकरणाने उपस्थित सर्व या ठिकाणी तमाम नाशिककर मंडळी, बौद्ध अनुयायी आणि महाराष्ट्रामधून आलेले सर्व धम्मगुरू या नाशिक शहरामध्ये आदरणीय पूज्य भदंत आर्यनाग थेरो यांचं काल दुःखद निधन झालेलं आहे. आज आपण विधिवंतपणे त्यांना भावपूर्ण आदरांजली, श्रद्धांजली अर्पित करण्यासाठी उपस्थित आहात. आणि म्हणून धार्मिक विधी होत असताना सर्वांनी शांत चित्ताने आक्रोश न करता बुद्धवाणी ग्रहण करून आपण सर्वांनी त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पित करूया. तेव्हा सर्वांनी मोठ्या आवाजामध्ये माझ्या नंतर त्रिशरण पंचशील ग्रहण करावं. मी प्रथम म्हणेल, त्यानंतर आपण सर्वांनी म्हणावं. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि.
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. त्रिशरणागमनं परिपूर्णं. पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समाधियामि. अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समाधियामि. कामेषु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं. आणि आर्यनाथ हे इतिहास बनवून गेलेले आहेत. भंतेने आता सांगितलं त्यांचा इतिहास आपल्याला बनवायचा आहे. ऑलरेडी जिवंत असतानाच ते इतिहास बनवून गेले आणि त्या लेण्याच्या पायथ्याशी लोक त्या ठिकाणी येऊन तपणार आहेत, विपश्यना करणार आहेत आणि भिक्खूंची सेवा करण्यासाठी भिक्खूंचं दर्शन दुर्लभ असते. बघा एवढं मोठं नाशिक शहर, परंतु दोनच भिक्षू आहेत, आता संख्या वाढत आहे. तर असो.
होतु मे जयमङ्गलम्. नत्थि मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं. एतेन सच्चवजेन होतु मे जयमङ्गलम्. नत्थि मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं. एतेन सच्चवजेन होतु मे जयमङ्गलम्.